बहीण आईची दुसरी सावली. बहीण म्हणजे आईचं रूप असतं आणि ही ओढ मी खूप उशिरा अनुभवली. माझ्या बहिणीचं लग्न 15 वर्षांपूर्वी झालं. तिचं सासर अगदी शेजारच्याच गावात होतं. तरीही मी कधीच तिच्या घरी गेलो नव्हतो. ती मात्र अधूनमधून घरी यायची. आईला, आम्हाला, भावाला, सगळ्यांना भेटायला. एक दिवस माझी पत्नी म्हणाली, तुमची बहीण आली की तिचं मूल पूर्ण घरभर धावपळ करतं, पसारा करतं, घरचा खर्च दुप्पट होतो आणि आई नजर चुकवून तिला डाळ, ज्वारी, गहू, तांदूळ, अगदी घरातल्या वस्तू पिशव्यांमध्ये सामान भरून देते. हे ऐकलं आणि माझा राग अनावर झाला. मी म्हणालो, इतक्या कष्टाने घर चालवतो आणि आई सगळं बहिणीला देऊन टाकते. एका वेळी बहीण आली होती. तिच्या मुलाने टीव्हीचा रिमोट फोडून टाकला. मी आईला रागावून म्हणालो, आई, ताईला सांग आता सारखं येत जाऊ नकोस. फक्त दिवाळीला ये आणि सामान भरून देणं बंद कर. आई शांत राहिली, काहीच बोलली नाही. पण वहिनीने सगळं ऐकलं होतं, तीही गप्पच राहिली. दुपारी 2 वाजता बहीण म्हणाली, वहिनी, मला थोडं बसस्टॉपपर्यंत सोडता का? मी नकली हसत म्हणालो, काय गं, इतक्या लवकर? ती शांतपणे म्हणाली, मुलांच्या सुट्ट्या संपत आल्या आहेत, आता परत जावं लागेल. पुढे काही महिन्यांनी आमचं जमिनीची व घराचे वाटप ठरले. बहीण आली होती. मी स्पष्टपणे सांगितलं, माझ्या वाट्यातून मी काहीच बहिणीला देणार नाही. आई म्हणाली, मुलीचाही हक्क असतो रे. मी तिचीही बोलणी बंद केली. बहीण समोरच बसलेली होती, पण ती शांत होती, गप्पच. काही दिवसांनी माझ्या मोठ्या मुलाला अचानक ताप आला. डॉक्टर म्हणाले, तात्काळ उपचार हवेत. पण माझ्याकडे पैसे नव्हते. आधीच 3 लाखांचं कर्ज घेऊन बसलो होतो. एक दिवस बहीण अचानक घरी आली. माझ्याजवळ येऊन बसली. काय रे, खूप तणावात दिसतोयस. मी तुझी मोठी बहीण आहे. तुला लहानपणी अंगावर खेळवलंय. आता तू मोठा झालास, पण मी तुझ्यासाठी तीच आहे. इतकं बोलून तिने तिच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि माझ्या हातावर ठेवल्या. हे घे, वेडा आहेस तू, इतकं टेन्शन नको घेऊस. बघ तोंड कसं उतरलंय तुझं. हे घे, उपचार कर मुलाचे. पण कोणाला सांगू नको, तुला शपथ आहे माझी.
मग तिने खिशातून 2000 रुपये काढले. सगळ्या 10-20च्या नोटा, कदाचित तिने हळूहळू साठवून ठेवलेले. हे पैसे ठेव, मुलांना हवे ते घे आणि आता टेन्शन नको घेऊस. मी निघते. ती निघाली. मुलं शाळेत होती म्हणून बहुधा मला भेटायला आलेली असावी. मी तिच्या पायाकडे पाहिलं. ती फाटलेली चप्पल घालून होती. अंगावर जुनीच ओढणी होती. ती जेव्हा यायची तेव्हा सुद्धा तिच्या अंगावर एकच जुना ड्रेस असायचा. ती घाईघाईने निघून गेली आणि मात्र मी जागच्याच जागी बसलो होतो आणि मला बहिणीशी वाईट वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. हातातल्या त्या बांगड्या पाहत मी पहिल्यांदाच मनातून फुटून रडलो. आपण भाऊ पण किती स्वार्थी असतो ना, एका क्षणात बहिणीला दूर ढकलतो. पण बहीण, ती मात्र भावाचं थोडं दुःख सुद्धा सहन करू शकत नाही. खरंच कोणीतरी अगदी खरं सांगून गेलंय, बहीण म्हणजे आईची दुसरी सावली असते.